कोटक महिंद्रा बँक. 26 नोव्हेंबर रोजी कॉम्पिटिशन कमिशनने स्टँडर्ड चार्टर्ड बँकेच्या पर्सनल लोन बुकच्या संपादनास बँकेकडून मान्यता दिली आहे. बँकेने गेल्या महिन्यात 18 ऑक्टोबर रोजी या अधिग्रहणासाठी करार केला होता. बुधवारी कोटक महिंद्रा बँकेचा शेअर 0.20% घसरणीसह 1780 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. नॅटको फार्मा. तेलंगणातील रंगारेड्डी जिल्ह्यात 14.38 एकर जमीन 115.57 कोटी रुपयांना नॅटको फार्माने विकली आहे. बुधवारी नॅटको फार्माचा शेअर 0.22% घसरणीसह 1352.25 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Housing and Urban Development Corporation कंपनीने NBCC India लिमिटेडसोबत 27 November रोजी 10 एकर जमीन विकसित करण्यासाठी सामंजस्य करार केला आहे. ही जमीन हुडकोची असून ही जमीन नोएडामध्ये आहे. बुधवारी Housing and Urban Development Corporation लिमिटेडचा share 3.93% वाढीसह 221.25 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Sonata software. IT क्षेत्रातील कंपनी सोनाटा सॉफ्टवेअरला ऑस्ट्रेलियात मोठी ऑर्डर मिळाली आहे. कंपनीने बाजार बंद झाल्यानंतर ही माहिती दिली आहे. ही multi million dollar modernisation order ऑस्ट्रेलियातील ग्लोबल ॲक्सेस सोल्युशन्सने सोनाटा सॉफ्टवेअरला दिली आहे. बुधवारी सोनाटा सॉफ्टवेअरचा शेअर 4.74% वाढीसह 626.30 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. हिरो मोटोकॉर्प. हिरो मोटोकॉर्पने ऑटोमोटिव्ह उद्योगातील होनहार स्टार्टअप्सना समर्थन देण्यासाठी हिरो फॉर स्टार्टअप प्रोग्राम सुरू केला आहे. निवडलेल्या स्टार्टअप्सना कंपनीच्या R&D सुविधा आणि विस्तृत नेटवर्कचा लाभ मिळणार आहे. या उपक्रमाचा उद्देश नवीन उपक्रम आणि त्यांच्या वाढीस चालना देणे हे आहे की ज्यामध्ये मार्गदर्शन आणि नाविन्यपूर्ण स्टार्टअप्सना बाजारातील संधी उपलब्ध करून दिल्या जातील. हिरो मोटोकॉर्पचा शेअर बुधवारी 0.71% वाढीसह 4873 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
गोदरेज प्रॉपर्टीज. गोदरेज प्रॉपर्टीज कंपनीने QIP launch केला आहे. या QIPसाठी फ्लोअर प्राइस 2727.44 रुपये इतकी निश्चित करण्यात आली आहे. बुधवारी गोदरेज प्रॉपर्टीजचा शेअर 2.44% घसरणीसह 2831 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. टेक महिंद्रा. टेक महिंद्रा कंपनीने जनरेटिव्ह AI तंत्रज्ञानाच्या मदतीद्वारे दूरसंचार नेटवर्कमध्ये परिवर्तन करण्याच्या उद्देशाने AWS सोबत कोलॅबरेशन केलं आहे. बुधवारी टेक महिंद्राचा शेअर 0.49% वाढीसह 1754 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Padma cotton yarn. Padma cotton yarn या कंपनीने 27 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्या भागधारकांसाठी बोनस शेअर्स जाहीर केले आहेत. टेक्स्टाईल उत्पादन क्षेत्रातील या पेनी स्टॉकने नियामक फायलिंगद्वारे ही घोषणा केली आहे. कंपनीच्या संचालक मंडळाने 27 नोव्हेंबर 2024 रोजी झालेल्या बैठकीत 10 रुपये दर्शनी मूल्य असलेल्या शेअर्सचे 1:1 ह्या प्रमाणात बोनस शेअर जारी करण्यास मंजुरी दिली आहे. TVS industrial and logistic पार्क्सने पूर्व भारतात आपली उपस्थिती वाढवली आहे. कंपनीने पश्चिम बंगालच्या उत्तर भागातील सिलिगुरी येथे 1.40 लाख चौरस फूट क्षेत्रफळ असलेली अत्याधुनिक औद्योगिक सुविधा अधिग्रहित केली आहे. ही सुविधा फुलबारी येथील 5.66 एकर जागेवर बांधली गेली आहे, ज्यामुळे TVS industrial and logistic parks पूर्व भारतीय बाजारात प्रवेश करणार आहे.